आणखी एक महत्त्वाची बातमी, माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी पुन्हा एकदा devendra fadnaviसांवरती गंभीर आरोप केले आहेत. पत्रकार परिषद घेऊन अनिल देशमुखांनी समित कदम आणि devendra fadnaviसांचे फोटो माध्यमांना दाखवले. समित कदम हा devendra fadnaviसांच्या जवळचा माणूस असून त्यामुळे त्याला वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आल्याचं देशमुख म्हणालेत. दुसरीकडे मला प्रतिज्ञापत्रावरती स्वाक्षरी करण्यासाठी दबाव टाकला जात होता, पण मी त्यावेळी अशा प्रकारची खोटी कामं करण्यास नकार दिल्याचं anil deshmukh यांनी स्पष्ट केलं. मी प्रतिज्ञापत्र दिलं असतं तर ठाकरे आज खोट्या आरोपात अटकेत असते अशी धक्कादायक माहिती देशमुखांनी दिली. माझ्यावरचा प्रयोग अयशस्वी झाला, मात्र अजित पवारांवरचा प्रयोग यशस्वी झाल्याचा टोला देशमुख यांनी लगावला.
devendra fadnavisनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा devendra fadnavisकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि devendra fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही. devendra fadnavisनीच त्याला वाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा हा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली. समित कदम काळा आहे की गोरा आहे मी कधी पाहिला नव्हता. तो पहिल्यांदा घरी आला, व्हिजिटर म्हणून आला, तेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. ते तेव्हा मी आपले व्हिडिओ क्लिपिंग दाखवेन तेव्हा काय बोलला होता ते समजेल ना सगळं. तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी devendra fadnavisनी केला. आणि मी वारंवार सांगत नाही, पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते. माझ्यावर पहिला प्रयोग झाल्यानंतर तो यशस्वी झाला नाही, म्हणून दुसरा प्रयोग एकनाथ शिंदेंवर केला, तो यशस्वी झाला. तिसरा प्रयोग अजितदादांवर केला, तो यशस्वी झाला. आणि माझ्यावर प्रयोग जर केला असता, माझ्यावर जो प्रयोग केला तो तीन वर्षापूर्वी यशस्वी झाला असता तर तेव्हाच उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं असतं.
दरम्यान अनिल देशमुखांनी फडणवीसांवरती केलेल्या आरोपांवरती सुनील तटकरेंनी प्रत्युत्तर दिलं. आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे जनतेसमोर येणं गरजेचं असल्याचं तटकरे म्हणाले.
देशमुखांच्या प्रयोगाच्या बाबतीमध्ये काय बोलावं? देशमुखांनी कोणाकोणावरती काय प्रयोग केले ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. अजितदादांच्या प्रयोगाच्या बाबतीमध्ये अनिल देशमुखांनी काय बोलू नये एवढंच अनिल देशमुखांना मला इशारा द्यायचा आहे. देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, ते पाच वर्ष त्यावेळेला गृहमंत्री होते, आत्ताही आहेत. त्याच्यामुळे त्यांचं काम महाराष्ट्राने सुद्धा अनुभवलेलं आहे. अनिल देशमुखसुद्धा राज गृहमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मला असं वाटतं की अशा पैचे वस्तुस्थिती काय ती नजरेसमोर जनतेचे येणं हे अत्यंत महत्त्वाचं. त्या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरती अशा पैची चिखलफेक करत करणं महाराष्ट्राच्या संस्कृतीला योग्य असं काय मला वाटत नाही.